रिंकू काय म्हणे जवई बुवा, फोन लावला होता तर आज येतो म्हणे का उद्या येईन म्हणे? नाही आज नाही येत म्हणे, आज येणं नाही जमत म्हणे, उद्याची सुट्टी आहे तर उद्याच येतो म्हणे मी 11 वाजेपर्यंत. अच्छा अच्छा, उद्या येऊन राहिले काय, ठीक आहे ना. उद्या येईन, उद्याचा शुक्रवार, शुक्रवार शनिवार 2 दिवस राहीन आणि रविवारी जाईन मग आम्ही. ठीक आहे ना, रविवारची आहे ना तयारी, तर आरामात जाणं होते रविवारी.
आजी
आज झालं बा गण्याचं खेळून, लवकरच आला.
आजी कुठं आहे?
काय म्हणतं रे, इकडे आहे मी हॉलमध्ये.
आजी नंदीबैल कुठं आहे? नंदीबैल पाहिजे ना मले.
काय करतो पण तू नंदी बैलाचं सांग बरं. हा कायले पाहिजे तुले, तोडताड करून ठेवून देशील, राहू दे ना.
दे ना आजी, पाहू तर दे मले, दाखव ना कसे आहे तर. चंदूच्या बाबानं मस्त आणले त्याच्यासाठी, मोठे मोठे नंदीबैल आणले. दाखव ना आजी, मले पाहू दे ना. तू ना मोठे आणले का लहान आणले तर मायासाठी? दाखव ना आजी, पाहू दे ना.
काय रे तू बी दाखव ना दाखव, बसली तर बसूही नाही देत. रिंकू आण बरं, टोपलीत ठेवल्या म्हटलं चारी जोड्या, तर घेऊन ये बरं, दाखव याले, पाहिलेच नाही त्यानं कसे राहते नंदी बैल तर.
वाव आजी, मस्त आणले नंदीबैल, मले आवडले. आजी याच्यात एक जोडी जास्त आहे ना, 5 जोड्या आणले तू ना, 4 स्थानाले पाहिजे होते चौघा जणांसाठी.
अरे एक जोडी काय ते राणीसाठी होय, काल संग मग घेतले आम्ही 5 जोड्या, तर माझ जोड राहिली ती एक जोडी, तर नेऊन देजो बरं राणीले. हा जाय नेऊन दे.
मी नाही जात आजी, तूच जाचो बरं आणि तूच नेऊन दे.
काम नाही ऐकत काम सांगितल्यावर. हा न माझ्यासाठी हे आणजो ते आणजो, हा तू हे काम ऐका लागते. एक काम सांगा तर मी नाही मी नाही, हा नाही नाहीच म्हणत जाय तू.
बरं नेऊन देईन, पण थोड्या वेळानं नेऊन देईन मी. पहिले पाहतो मी कसे कसे आहे बैल तर.
पाहून घे. हा 2च शिंग आहे बैलाले, 4 शिंग नाही आहे.
हा तर पाहू दे ना मले, जे मले सगळ्यात चांगली जोडी वाटन ते घेईन मी आजी.
अरे सगळ्या जोड्या सारख्याच आहे म्हटलं, एक सारख्याच आहे त्या. हा काय पाहा लागते त्याच्यात, कलर बी सारखा आहे त्याचा.
तरी पाहतो ना मी, पहिले पाहू दे मले चांगल्या ना, जे मले चांगली जोडी वाटन ते मी ठेवतो आणि बाकीचे मग देऊन देतो. एक जोडी लक्ष्मीले, एक जोडी परीले, एक जोडी दादूले आणि एक जोडी मी, आणि राणीची जोडी नेऊन देईन मग.
बरं नेऊन दे जा. कुठं घुमून राहिले हो तुम्ही प्रकाशचे बाबा? हा आज तुम्हाला कामधंदे नाही आहे का?
बोल ना शांते, काय म्हणतं?
काय म्हणता वाले, हा तुम्हाला कामच नाही समजत. उद्याचा पोळा आहे तर मेळ्या आणून ठेवा ना. हा सगळे लोक आणून ठेवते, हा आणि मग म्हणता का भेटत नाही जवळपास, दूर जावा लागते दूर जावा लागते. हा पटकन चाललं जा आणि घेऊन याव तर नाही बापा, ते सांगाच लागते तुम्हाला.
अरे हो, आता त्याच्यासाठी आलतो मी घरी, आता मेळ्या आणाले चाललो मी.
तर घरी कायच्यासाठी आले मग? हा काय पाहिजे आता?
अहो काही नाही, तहान लागली तर पाणी प्यायला आलो मी, पाणी गिनी पितो आणि जातो मग. बैलही धुवाले न्यायचे आहे मले नदीवर, तिकून येतो आणि बैल घेऊन जातो म्हटलं.
जा ना मग, एक एक काम करजा काय मले सांगू सांगू, हे करतो न ते करतो. हा करून घ्या लवकर लवकर.
हो आता चाललोच मी, घेऊन येतो मेळ्या तिकून येतो आणि बैल घेऊन जातो मग नदीवर बैल धुवाले. तू जाशील काय वावरात शांते?
काहून तुम्ही नाही जाण काय?
चालली जाजो ना, चारा तोडून ठेवजो, चारा घेवायला येऊन जाईन मी. हा आता मला टाइम किती लागते ना काय नाही इकडे. आता मेळ्या तोडाले आणाले हा टाइमच लागन. आणि तिकून आल्यावर मग थोडेसे बैल चारा लागन ना मले. हा बैल चारन आणि तिकडच्या तिकडे मग नदीवर घेऊन जाईन बैल धुवाले. अन मग घरी आणन बैल, घरी बांधून देईन अन मग तिकडे वावरात येईन चारा आणाले. म्हणून म्हटलं कापून ठेवजो फक्त तो, मी घेऊन येईन.
हा काय चारा कापासाठीच मला वावरात जा लागन आता.
तसं नाही, आता वानेर गिनेर राहते ना त्याच्यानं म्हणून राहिलो. आजचा दिवस फक्त, आजच जाय, मग तर तुले जाय नाही म्हणत मी. हा आता हे बैलाचे काम आहे आज अन उद्या त्याच्यानं होय. अन पाहिजे ना एक जण वावरातच. हा आता बरबटी आहे, भुईमुंग आहे, हा वाल आहे, पाहा लागते, वानेर तरात देते.
ठीक आहे ना, चालली जाईन मी.
बरं मी पाणी पितो आणि जातो मग.
गण्या जाय ना बाबू, नेऊन दे ना बेटा राणीले. हा नेऊन दे तिची एक बैल जोडी.
बरं ठीक आहे आजी, जातो मी, नेऊन देतो.
लवकर ये जो घरी, हा नाही तर तिकडेच खेळत बसशील. हा नेऊन दे आणि लवकर ये घरी.
हो आजी. राणी, अ राणी, राणी
काय झालं गण्या, काय म्हणता?
इकडे ये ना व, काम आहे ना तुझ्या संग, ये ना पटकन. राणी ये ना लवकर.
अरे अभ्यास करून राहिली ना मी, मला अभ्यास तर करू दे. मला खेळायला नाही येवायचं आहे आता, आता नाही येत मी खेळाले, झालं आता मायो खेळून.
अव खेळाले नाही म्हणत मी राणी, तुझ्यासाठी सरप्राईज आहे ना, ये ना पटकन.
सरप्राईज काय आणलं यानं काय माहित, जाऊन पाहतो काय तो सरप्राईज होय तर. मॅट आहे तो, काही ना काही करत राहते, अजून काही केलं असेल त्यानं. काय होय नंदी बैल? हा नंदी बैल पाहिलेच नाही काय मीनं, मोठाला घेऊन मले दाखवाले.
अव मॅट वानाची हे नंदी बैल दाखवाले नाही आणले मी ना, तू येच वय, ये तू येच वय, तुले देवाले आलो मी.
<laughs> काय बोलता माया?
नाही तर काय मग, तू ये होय ना. काल बाजाराने गेली होती काय माई आजी तुई आई, तर त्यानं नंदी बैल घेतले, पण तू ये नंदी बैल माझ्या आजीच्याच थैल्यात राहिले होते. तर आजी म्हणे नेऊन दे म्हणे राणीच्या घरी, तर त्याच्यासाठी आलो मी तुले देवाले.
अमाय बाई आणले नाही आईनं काल नंदी बैल, अन मला असं वाटलं काय बोलली बा, काल दिसले नाही मला नंदी बैल तर.
नाही नाही भुलली नाही, आणले ना तुझ्यासाठी, घे ना मग, पकड ना पटकन, मले घरी जावाच आहे ना आता.
बरं दाखव कशा आहे तर, मस्त आणले बा माई आईनं मायासाठी. अमाय बाई मस्त आहे रे नंदी बैल, मस्त आणले माई आईनं मायासाठी. अरे वा वा.
अव माय बी असेच आहे, असे म्हटलं 5 जोड्या आणले सेम टू सेम एकसारखे.
हा काय पाहिजे, नाही तर तुझ्या तुटन गिटन तर माया चोरून घेशील तू. हा, तुया काही भरोसा नाहीये. मी माया नंदी बैलाले नेलपेंट लावून ठेवतो. हा, तुया काही सांगता नाही येत. येशील माया घरी चुपचाप अन घेऊन जाशील. दाखव राणी तुझे नंदी बैल, दाखव राणी तुझे नंदी बैल म्हणशील ना. हा, लपून देशील तू.
नाही हो, एवढाही चोट्टा नाही आहे मी. हा, मी काय तुले चोट्टा दिसून राहिलो काय? माझ्याच घरी चार चार जोड्या आहे म्हटलं, अन तू हे नंदी बैल कायले चोरन मी? जाय ठेव तिकडे लपून.
हो, चालली मी.
Thank you तर म्हण कमसे कम, घरापर्यंत आणून दिले ना मी न तुये नंदी बैल. हा, thank you म्हण पहिले, तेव्हाच जाईन मी.
Thank you so much गण्या. जाय मग आता.
हो, चाललो.
दिवाकर, कुठं चालला? इकडेच चाललो मी मेळ्या आणाले. हाव काय, चाल ना मग संग मग जाऊ. मी तिकडेच चाललो मेळ्या आणाले. चाल मग. बरं बरं, चला ना मग संग मग जाऊ आणि घेऊन येऊ. हो हो, चाल ना. बाकीच्या ना तर आणले वाटते सकाळीच. किती वाजता गेल ते तर? हो, सकाळीच आणून ठेवले ना काही लोकांना, त्याला माहित आहे लवकर लवकर आणून घ्या लागते बा, नाही तर जवळपासचे भेटत नाही मग. हो, आपल्याला दूरच जावं लागन मग परसाचं झाड पावाले. हो, पाहू ना, जवळपास भेटन तर जवळपासचे तोडताड करून घेऊन येऊ, नाही तर मग पाहू जिथं भेटन तिथं. कुणीकडे चालतो मग? चला ना, तुमच्या लक्षात झाडं असन तर माहित आहे का तुम्हाला कुठं कुठं परसाची झाडं आहेत? बरं चाल, वावरा तिकडेच चाल, तिकडे राहते झाडं. चाल बरं. हो हो, चला मग. दिवाकर, हे एक झाड आहे बा, पण मोठं झाड आहे, चढा लागन याच्यावर. चढू काय मग मी? चढता येते तुले? हा, चढता येत असन तर चढ, नाही तर चाल मग तिकडे दुसरं झाड पाहू. चढता येते ना, चढता येते, मी आरामात चढतो, माय टेन्शन नका घेऊ, चढता येते मले. बरं चढ मग अन तोड लवकर लवकर. हा, 10-12 मिळ्या, 5-6 तू घेऊन जाजो अन 5-6 मी. ठीक आहे ना. पाहिजो दिवाकर, बरोबर पाहिजो म्हटलं, जास्त वर नको जाऊ, पायगी घसरण नाही तर. हा, पडशीन खाली. नाही नाही भाऊ, पळत गिळत नाही मी, बरोबर चढतो. हा, मला चढता येते. झाडावर चढाले एक नंबर आहे म्हटलं मी. कसंही झाड राहू ना ते, एकदम सरळीत झाड राहीन म्हटलं, उभंच उभं तर ते झाडावर चढतो म्हटलं मी. हा काय, बरं तोड ना मग लवकर लवकर, फांद्या तोड आणि टाक खाली. अजून मला तिकडे नदीवरी जायचं आहे ना बैल घेऊन, बैल धुवाले. अच्छा अच्छा, मी येऊ काय मग तुमच्या संग? चालशील तर चालजो मग, धुवू लागजो बैल. ठीक आहे ना, आज मी रिकामाच आहे, येईन मग तुमच्या संग. हो हो, जाऊ मग संग मग. ठीक आहे ना. होईन दिवाकर, आता राहू दे, होते म्हटलं, एवढेच तर लय झाले. उतरू काय मग खाली? हो हो, उतर उतर, एवढेच लय झाले म्हटलं. बरोबर उतरतो. कमी तर नाही पडणार ना शांताराम भाऊ मिळे? नाही नाही, कमी गिमी नाही पडत, तेवढेच तर लय झाले. चाल मग. अरे सुनील, कुठं निघाला?
कुठं नाही काकाजी, नदीवर नेतो म्हटलं बैल धुवायला नाही लागत काय आज? अरे हो हो, माई तर बैल धुवायचे आले का, मी येतो ना. चला ना मग तुम्ही या, मी आता तिकडेच चाललो, या मग तुम्ही बी बैल घेऊन. हो हो येतो ना येतो. कुठं गेले होते मेळ्या आणाले? हो बा, मेळ्या आणाले गेलो होतो तिकडे वावराचिकडे, जवळपास आहेच नाही ना, वावराचिकडे गेलो होतो. हाव काय, मी ना सकाळीच आणून ठेवले. हुशार आहे ना मग तू, तुले माहित आहे भेटत नाही म्हणून जवळपास. चांगलं काम केलं त्या, सकाळीच आणून ठेवले तर. नाही तर काय मग, मग जवळपास भेटाले नाही पा, दूर जावं लागते मग. चला मग मी बैल घेऊन चाललो, या मग तुम्ही बैल घेऊन. ठीक आहे ना, ठीक आहे, येतो ना मी येतो नदीवरच. हो हो या मग. साबण गिंबन नेणार आहे बैल धुवाले, मस्त घासू घासू धुईना बैल. हो हो घेऊन जातो ना, साबण कायले शॅम्पूच नेतो म्हटलं मी, 10-12 पुड्या. हा काय चांगला आहे ना, चांगला आहे. या मग काकाजी. हो हो येतो येतो.
किती गवत तोडा लागन गड्या, एवढं गवत होणार बी नाही बैलासाठी. एवढं गवत तर एका बैलालाही कमी पडते, लय मोठं तोडा लागन बापा. मच्छर तर मच्छरही डसून राहिले. चाल गड्या लवकर लवकर गवत तोडतो आणि जातो मग घरी.
अरे हे लेकर कुठं चालले नदीत? अय बाबू बाहेर आहे म्हटलं, बाहेर नदीच्या बाहेर.
काय म्हणता आप्पाजी?
कुठं म्हटलं पाणी पान किती आहे, हा तुमचं जीव पान पाणी पा, इकडे कायले आले म्हटलं तुम्ही बैल घेऊन? हा तिकडेच जाणं कमी पाण्यात, इथंच तर आमच्या दोन दोन जोड्या आहे. हा इथं कुठं घेऊन आले तुम्ही बैल? तिकडे जा म्हटलं समोर, जिथं कमी पाणी आहे तिथं.
तिकडेच गेलो होतो आम्ही, तिकडून हाकललं आम्हाला. इथं म्हणे 5-6 जोड्या म्हणे, आणि इथं कायले तुम्ही गर्दी करून राहिले म्हणे, पोट्टे हो होता का नाही होत म्हणे तिकडे, तर इकडे पाठवलं आता आम्हाला. मग आता आम्ही कुठं जाऊ?
बरोबर आहे ना मग, आता नदीत पाणीच आहे. हा पान किती मोठं पाणी आहे ते, मग हाकलं नाही तर काय मग? हा त्या बाबाले काऊन नाही पाठवलं बैल धुवाले, तू घेऊन आला?
माया बाबानच तर पाठवले मले, बैल धुवाले जाय म्हणे धुवून आण. अन दरवर्षीच मीच धुतो म्हटलं बैल, मस्त धुतो मी, साबण लावलो घासू घासू.
अरे हो बरोबर आहे, दरवर्षी तूच धुत असन, पण म्हटलं पाणी पाय किती आहे. हा त्याच्यापेक्षा घरीच धुवून घेता, हा पाणी तर असन घरी.
हे कनी आप्पा जास्तच बोलते ना. आता त्याच्या घरी नाही होतं काय पाणी, बैल धुवाले ते आले ना नदीवर, आणि आपल्याला म्हणते घरी धुवाले पाहिजे होते. धु द्या ना आप्पा, धु द्या ना बैल आम्हाला, काय होऊन राहिलं?
पोयता येते आम्हाला, पोयनी येते मस्त, आम्ही गिमी नाही डुबत.
अच्छा हे प्रीतीचं पोट्ट वाटते याच्या संग आला. काय रे तू काय नदी नाले ना घुमत? हा बोललं ना तिकडे तू माय, कुठं गेला माय पोरगण, कुठं गेला? हो ना, लेकरं अशी इकडे तिकडे घुमत राहते नदी नाले ना. हा ना मायबाप तिकडे घरी परेशान होते, कुठं गेले लेकरन, कुठं गेले रे लेकरं. हा गावभर ढूंढा लागते यायले.
आईले माहित आहे, आईले सांगूनच आलो मी बैल धुवाले चाललो म्हणून.
हा हो काय नदीवर जाऊन राहिलो असं सांगितलं काय त्या? हा नदीवर जाऊन राहिलो म्हणून सांगून आला म्हणते. अन चंदू येत नको जात जाऊ बरं. हा नदी लय पाणी आहे म्हटलं या वर्षी. हा येत नको जात जाऊ असा एकटा डुकटा.
नाही काका, एकटा नाही येत मी, आजच आलो ना मी, आणि तुम्ही दिसले मला इथं, त्याच्याने इथंच आलो मग मी तुमच्याजवळ.
हो आले तर आले, पण इथं पाणी जास्त आहे म्हटलं, जिथं कमी पाणी आहे तिथं नाही आले पाहिजे होते बैल.
धू द्या ना बाबा, आता धू द्या ना. मान्य करतो तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहात, तुमचं ऐकलं पाहिजे, पण आता आहे ना तुम्ही आमच्या जवळ.
बरं धुवा धुवा.
राजू, तू एक बैल धुजो हा, एक बैल मी धुईन.
साबण आहे काय रे तुमच्यापाशी पोट्टे हो?
आहे ना, साबण आहे, पण मी साबण नाही देत.
अरे द्या ना, माई साबण पडली का पाण्यात, हा त्याच्यानं मागून राहिलो मी.
थांबून जा मग, पहिले मी माय बैले धुतो मग देईन साबण.
लय हुशार आहे म्हटलं हे मंदाचं पोरग.
हुशार काय, लय हुशार आहे मी.
हो काकाजी, लय हुशार आहे तो, लती हुशार आहे. हो ना, ऐकत नाही म्हटलं, मोठ्या माणसाला ऐकत नाही तो, समोर चालून चांगलीच तरक्की करते तो. <laughs> हो तुमचीचा गण्या आणि ह्या एक नंबर आहे ना. हा पहिला नंबर येते अशा गोष्टीत. हो पहिला नंबर येते ना दोघाही जणाच्या अशा बाबतीत. अन राय नाही सांगा मगच आहे. हा एकामेकाचा असर तर पडनच मग, नाही तर काय मग. राम राम हो शांताराम भाऊ. अरे राम राम, लय दिवसाभर भेटले. हा अंबादास भाऊ लय दिवसाबाद भेटले म्हटलं. हो राजा, काय करावं मग, तुम्ही इथंच आणले म्हटलं बैल धुवाले. काय करावं मग आता, तिकडून हाकललं ना मले, इथं गर्दी नका करू म्हणते, तिकडे जा तिकडे जा. आता तिथं 5-7 जोडे आहे तर ते इकडे हाकलून राहिले. आलो मग इकडे बैल घेऊन, आणि समोर गेलो असतो पण तिकडे समोर जास्त पाणी आहे ना, आणि तेवढ्या पाण्यात काही बैल धुणं जमत नाही. इथं बरं आहे, ठीक आहे पाणी इथं साधारण. हो इथं जास्त पाणी नाही आहे, टोंगड्यापर्यंत आहे. या ना मग, आणा इकडे आता तुमचे बैल, तुमचीच कमी होती बा. हो हो धुऊ लाग जा मग माय बी बैल. हो हो धुऊ लागतो ना, या इकडे. अरे अरे दिवाकर, तूही आला काय बैल धुवाले? हो मी आलो ना शांताराम भाऊचे बैल घेऊन. अरे वा, चांगलं काम आहे मग. हा दोन बैल धुवाले दोघ जण आले म्हटलं तुम्ही एका जोडीवर. हो आता खाली पिली बसलो होतो घरी, तर चालाव म्हटलं थोडेसे बैल धुऊ लागा. चांगलं आहे ना, चांगलं आहे. हो अन मला आवडते नदीवर येणं, मस्त बैल धुणं. हा आता माझ्या जोड जोडी नाही आहे म्हणून, नाही तर मी जात होतो असाच नदीवर बैल धुवाले माया गावाले. असं असं लेकरा हो, तुमचे बैल तिकडे घ्या बरं, थोडेसे तिकडे घ्या म्हटलं, मले धुऊ द्या इथं.
नाही नाही आप्पा, आम्ही तिकडे नाही घेत आमचे बैल, आम्ही काठावरच धुतो. हा तिकडे जास्त पाणी आहे ना मंदात, आम्ही नाही जात बा, तुम्हीच जा तिकडे.
सरका न रे सरका न. हा हे पोरग तर नाव नाही ऐकत. हा सरकव तू हे बैल तिकडे. हा हाकल बरं. ही ही.
राहू द्या ना आप्पा, राहू द्या ना, इथं धुतो ना आम्ही, तुम्ही मोठे आहा ना. हा तुम्ही या इकडे मंदात.
राहू द्या ना आप्पा, आमचे बैल इथंच राहू द्या ना, तुम्ही या ना इकडे आमच्या मांग, आम्ही पहिले आलो ना.
हो ना, दादागिरीच करते हे आप्पा तर, काय माहिती याची नद होय काय तर. हा तुमची नद होय काय हे?
अरे बाबू, माई बी नद नाही होय, तूही बी नाही होय, हा सगळ्याचीच होय, पण आता सरक ना.
नाही मी नाही सरकणार, मी आलो पहिले, मी माझ्या जागेवरून नाही हालत, तुम्ही जा.
राहू द्या राहू द्या अंबादास भाऊ, तुम्हीच या म्हटलं इकडे, तुम्ही या म्हणतात. लेकरं होते आणि पाणी जास्त आहे, लेकराचं बी बरोबर आहे, लेकराचं ऐका लागते. या इकडे या तुम्ही, त्याला धुऊ द्या काठावरच. बरं बरं ठीक आहे, येतो येतो. हो लेकाले पाणी जास्त आहे इथं. हो मंदात पाणी जास्त राहते ना, त्याच्यानं म्हणत होतो राहू द्या लेकराले काठावरच. ठीक आहे ना, ठीक आहे. धुवा मग चांगले बैल आता. हो हो, साबण गिबन आहे तुमच्याजवळ? नाही साबण तर नाही आहे, निरमाच घेऊन आलो मी, निरमा पॅकेट 10 रुपयाचा निरमा घेऊन आलो. होते ना तेवढ्या याच्यात धुणं मस्त धुवून देतो आता घासू घासू, शेणाचे दाग वाग लागले. हो धुई मग सुनील आता तुई. हो काकाजी मी धुतो ना, नाही तर काय मग मला वावरात जावाचं आहे. शांते आली तो चारा घेऊन?
आली म्हणजे येऊ नाही तर काय मग? हा काय वावरातच बसून राहू काय? जा मग, चारा तोडून ठेवलाय, घेऊन ये जा.
हो तेच म्हणत होतो, एवढा चारा होणार नाही ना. किती आहे तिथं वावरात चारा?
हाय ना, याच्यापेक्षा डबल नाही. आता जेवढं अन्न झालं माया ना तेवढं घेऊन आली मी डोक्यावर, बाकीचं घेऊन या तुम्ही बांधबून करून.
तो ओझं बांधूनही नाही ठेवला?
आठवण नाही राहिली मला बांधून ठेवायची, खोपडीपाशी कापकूप करून ठेवलाय गवत, तर घेऊन या तुम्ही. अन एवढा वेळ लागते काय बैल धुवाले? हा किती वेळचे गेलते तुम्ही, आत्ता येऊन राहिले.
अहो तर गर्दी किती आहे म्हटलं नदीवर, तू गर्दीच गर्दी आहे ना. हा टाइम नाही लागत काय? गेलं आणि भळं भळं पाणी उबडलं ना, आणलं काय त्याले. हा घासू घासू नाही धुवा लागत काय चांगल्यानं?
हा काय तर इथं इथं आहे हो पाणी, इथं काऊन नाही घेऊन आले बैल? इथं तर कोणीच नाही दिसत मले. हा इथं आणाले पाहिजे होते.
इथं? हा इथं पाणी किती आहे म्हटलं. हा डुबन ना कोणी, पाणी जास्त आहे इथं, पाय फसते अन रेंदाई लय आहे म्हटलं इथं. नदीवर ठीक आहे, वाहतं पाणी आहे अन रेंदा नाही ना काही नाही. इथं थोडी धुता येते पैल. हा थांबलं पाणी आहे हे. हा न लय मोठं पाणी आहे ना, अन मधात गड्डाचा गड्डा आहे, त्याच्याने इथं कोणी येत नाही बैल धुवाले. नदीवर चांगल्या वाहत्या पाण्यानं मस्त धुता येते बैल.
हा काय झाले ना मग, चांगले धुतले मस्त घासू घासू, पांढरे पांढरे दिसते आता बैल.
जाऊन पाय ना किती मस्त बैल धुतले तर. दिवाकर बी आला होता संग, त्यालाही नेलं होतं मी ना, तर चांगले घासू घासू बैल धुतले. आता शेणाचा एकही दाग नाही दिसणार म्हटलं बैलावर.
हा काय चांगलं आहे ना मग. बरं जा मग तुम्ही वावरात.
हो हो जातो. जाय मग घरी.
अन पाजा म्हटलं थोडेसे वानेरं गिनेरं आता. हा थांबजा थोडेसे, नाही तर येऊन जाण मायास मांग.
होते काय तर वानेर होते वावरात?
नाही मी होती तेव्हा तर नाही आले म्हणा, पण कधी येऊ शकते त्याचा काय भरोसा. हा वानेराचा काय टाइम टेबल राहते काय, कधी येईन ना काय येईन तर कधी बी येते ते.
हो तेही आहे, वानेराचं तर टाइम टेबल काही राहत नाही. बरं ठीक आहे ना, थांबतो मी 6 वाजेपर्यंत येतो मग घरी.
हो थांबा, ये जा मग आरामात. ठीक आहे मग.
हो हो जाय मग घरी.
शांते, चालत नाही काय? चाल ना. हा, कोठ्यात चाल म्हटलं, पूजा करून येऊन जाऊ बैलाची.
चालता काय तर मग?
चालता काय म्हणजे चाल ना, पटकन चाललो जाऊ, टाइम नाही लागत काय? हा, खांदे शेकाले टाइम नाही लागत काय? हळद लावणार, तूप लावणार, हा मग टाइम लागते ना.
ठीक आहे ना, तर मी काय नाही म्हणून राहिले काय तुम्हाला? चला ना, हा बनवतो मी आरतीचं ताट, चला मग.
हो, तर सगळं सामान घेजो मग. हा, हळद, गरम पाणी, तूप, हा सगळं सामान घेऊन घे. आणि हार बनवले?
हो हो, बनवले ना, हार गिरं बनवून ठेवले, पहिलेच बनवून ठेवले. तुम्ही काय म्हणता, सांगाच लागते काय मले? हा बनवून ठेवले बबितानं.
विचारून राहिलो बनवले का बनवायचे आहे बा, बनवायचे असन तर बनवून घेतो मग मी आता, असा म्हणत होतो.
नाही नाही, बनवा नाही लागत, बनवून ठेवले हार, फक्त मी आरतीचं ताट बनवतो, दिवा लावतो आणि चला मग.
अन गरम पाणी, गरम पाणी घेजो ना.
तर गरम पाणी करायला काय टाइम लागते काय? लवकर करतो मी गॅसवर. हा थांबा तुम्ही 10 मिनिट थांबा.
10 मिनिट लय चाले ना, 10 मिनिट. हा लवकर कर थोडीशी.
लवकर कर लवकर कर, तर किती लवकर करू बाप्पा? हा माझ्याजवळ काय जादू गिदू आहे काय? हा छू मंतर जादू मंतर म्हटल्यानं लवकर होणार आहे. हा टाइम नाही लागत काय?
हो टाइम लागते, पण जा ना मग लवकर आता किचन मध्ये. हा पटकन पाणी गरम कर, आरतीचं ताट कर अन चाल मग.
हो हो. काय हो, सकाळपासून कामच कामच सांगून राहिले मले, खरंच आज टाइमच नाही भेटला मले बसाले.
हो तर मग मी बसलो आहे काय सकाळपासून, तूच सांग आता. हा मी तर कामीच आहे ना, मेढ्या आणायला गेलो, तिकून आलो, हा आल्याबरोबर बसलो नाही तर बैल घेऊन गेलो मग नदीवर बैल धुवाले. हा मी काय बसलो आहे काय घरी? आता कोणतं काम आहे तुले? आता काम नाही सांगत, फक्त एवढं काम कर. हा जाय मग पाणी गरम करून घे आणि चाल, पूजा उजा करून येऊन जाऊ, मग आरामच कर. नाही
ठीक आहे ना, चला.
लवकर कर थोडीशी, टाइम नको लावू.
हो बा, करतो ना करतो. आज खरंच बाई आज दम घ्याले फुरसत नाही मले, कामच कामं झाले, लय कामं झाले.
आजी काय हो म्हटलं, हे विचारतो विचारतो म्हणतो मी अन राहूनच जाते विचाराचं. आज सांग बरं मला काय करते असे तर अन काऊन करते तर.
काय रे, काय विचारतो म्हणतो तू? हा काय झालं तुले?
आजी हे काय होय म्हटलं, दादानं जे आता नाही केलं काय, बैलाच्या अंगावर गरम पाणी टाकलं, हळद लावली, तूप लावलं, तर काय होय म्हटलं हे?
अरे खांदे म्हणून म्हणजे काय असते, बैल हे आपले दैवत आहे. वर्षभर शेतकऱ्यासाठी राबराब राबते, आपला फेस गायते, जीवाचं रान करते, बिचारे जीवानं जाते आणि वर्षभर शेतकऱ्याला साथ देते. असा हा आजचा शेतकऱ्यांचा खांदे मळणीचा दिवस आहे. आणि उद्या पोळा, या दिवशी यांना काम सांगितले जात नाही. आज त्यांच्या खांद्यावर गरम पाणी टाकून शेकले जातात, कारण की ते वर्षभर झू वाहिलेले असते.
त्यांना जखमा झालेले असते, त्यामुळे आपण आजच्या दिवशी त्यांच्या खांद्यावर गरम पाणी टाकून, हळद लावून, तूप लावून शेकून देत असतो.
हाव काय आजी, असं आहे नाही? म्हणूनच मी म्हणतो दरवर्षी काय करते दादा, दरवर्षी जाते म्हटलं कोट्यात, पूजा उजा करते, हळद लावते, काय काय करते आणि मग घरी येऊन जाते. आता समजलं आजी मले.
हो, ह्या बैलाचा सण आहे ना, मग पोळा कायले म्हणते, बैलाच्या सणालेच म्हणते.
हो आजी.
आणि खरोखरच शेतकऱ्यांची कृतज्ञता बैलाविषयी व्यक्त करणारा हा सण आहे आणि या सणाविषयी तुम्हाला माहीत असणं खरोखरच गरजेचं आहे, कारण की जे हे बैल आहे ते आपले दैवत आहे. त्यांच्यामुळे आपल्याला चार घास जेवण करायला मिळते. बरोबर आहे ना मित्रांनो?
चला मग आता पूजा उजा झाली, चला मग घरी जाऊ.
आवतन तर द्यावं त्याले उद्याचं. हा, बैलाले आवतन द्या ना.
अरे हो, हे राहिलंच होतं नाही. सोम्या कोम्या हाय रे भोळा ओढते, सोम्या कोम्या हाय रे भोळा, ओढते शांतारामाच्या संसाराचा गाडा. आज आहे खांदे मळणी, उद्या आहे पोळा, तर चला आज आहे आवतन, उद्या जेवाले या.
पहा मग असं असते बा आजच्या दिवशी आमच्या घरी. आणि कमेंट करून सांगा कोणाकोणाच्या घरी बैल आहे तर. आणि खरोखर पण बैल आपल्याला किती साथ देते. हा, वर्षभर साथ देते, घाम गाळते शेतात, फेस गायते, लय मदत करते. आणि ह्या बैलाचा सण साजरा केलाच पाहिजे. आणि तुम्हाला आणखी एक म्हणायचं होतं, तुमच्या घरी जर बैल असन आणि ते जर म्हातारे झाले असन तर तुम्ही प्लीज त्यांना विकू नका, तुमच्याच घरी ठेवा. हा, त्याच्यानं काम नाही होत तर तुम्ही विकून टाकता. हा, त्यांचं मन किती दुखत असन. हा, ते तुम्हाला इतक्या वर्षापासून साथ देते. हा, म्हणजे स्वतःच्या मालकाले शेतात काम करू लागते आणि तुम्ही म्हातारे झाले, काम नाही होत तर त्यांना विकून टाकता. हा, बैल विकताना पाहिजा त्यांच्या डोळ्यात पाणी असते की पाहिले का मी माझ्या मालकाला किती साथ दिली आणि आज माझ्याकडून काम नाही होत तर ते मला आज विकून टाकून राहिले. आपल्याला काय माहीत मग त्यांना विकून त्यांचं काय होते काय नाही. हा, म्हणून म्हणते मी कोणाच्या चार पैशासाठी तुम्ही विकू नका. ते पण एक सदस्य आहे, आपली फॅमिलीच आहे. आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला जर आपण कुठं नेऊन टाकून देऊ तर आपल्याला कसं वाटेल? त्याच प्रकारे बैल पण आपले म्हणजे परिवाराचा एक कुटुंबच आहे. तर तुम्ही त्यांना विकू नका, घरीच ठेवा आणि शेवटपर्यंत जवळच ठेवा, एवढंच म्हणते मी. चला मग मित्रांनो, बोलता बोलता माझ्याच डोळ्यात पाणी आलं. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपला रोजचा तोच टाईम सायंकाळी 7:30 वाजता. आणि प्लीज आता 1 लाख सबस्क्रायबरच्या जवळपास आहोत आपण, तर तुम्ही चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण करा, कंप्लीट करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, एवढंच म्हणते. चला मग बाय.